परिचय काय आहे?
जय महाराष्ट्र, जय भीम. मी दीपक वासुदेवराव गिरोळकर, उत्तमनगर, अमरावती, यशोदानगर इथं राहतो आणि भीमटेकडी, दस्तूरनगर परिसर, अमरावती आणि महानगरपालिका शिवसेना शिंदे गट ड गटातून उमेदवार दाखल केलेले आहे. आणि आमच्या प्रभागातील ज्या समस्या आहे त्या मी जवळून बघतो, कारण मी जे जमिनीतून आपला हाडामासाचा कार्यकर्ता असल्यामुळे मी स्वतः छोट्या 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 व्यवसायातून मी पुढे आलेलो आहे. भाजीचा व्यवसाय, सायकलचं दुकान, पंचरचं दुकान, प्रत्येक गाडी, प्रत्येक घरी, प्रत्येक गल्लीगोळीत मी राबलेलो आहे आणि प्रत्येक गल्लीगोळीत मला ओळखतो. आमचा प्रभाग वडपुरा, संजय नगर, पंचशील नगर, न्यू कॉलनी, वनश्री कॉलनी, उत्तमनगर, बेनोळा, जवळनगर आणि आपला दस्तूरनगर परिसर परिसर ह्या ह्या येतो. आणि ह्या परिसरात अन्य अनेक काही समस्या आहे. आता 4-5 वर्षापासून नगरसेवक नसल्यामुळे कोणीच कोणाचं ऐकत नाही. शासनाचा कारभार असल्यामुळे वारंवार नाल्या तोडलेल्या असते, कचरा साचलेला असतो, गार्डनमध्ये गार्डन ओसाण पडलेले आहे, कुठं व्यवस्था नाही, झाड तोडले तर झाडं घेऊन जात नाही. आणि बरसातचे तर नाली तर एवढी साचते का घरात किडे पण येते आणि नाली सफा करण्याला फोन केला तरीच येतो, नाही तर महिनोगिनती येत नाही. आणि अनेक अशा समस्या जोडून बघतो. आणि आपल्या घरात बरसातचे किडे, आपले इचुकाटे सर्व पण येतात. आणि
बरं, इथे शिंदे साहेबांची सभा झाली.
हा.
लाडकी बहीण योजना जी आहे शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना सुरू केली. तुम्हाला असं वाटतं का की लाडकी बहीण योजनेमुळे तुम्हाला जे आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाला फायदा होईल?
हो, कारण लाडकी योजना हे शिंदे साहेबांनी चालू केलेली आहे आणि लाडका भाऊ म्हणून त्यांना सर्वजण ओळखतो. आणि शिंदे साहेबाचं जे काम आहे, जे बोलतो तेच करतो आणि असंच काही बोलत नाही, जे करतो ते माणसं. आणि त्यांनी दवाखान्याचं काम असो, कोणतं काम असो आणि त्याचं कोणतं काम असल्यामुळे त्यांनी पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली. पाणी पुरवठा व्यवस्था केली. आमच्या इकडे मंगलधाम परिसरामध्ये टाकीची मोठ्या प्रमाणात व्यवस्था चालू आहे आणि पाईपलाईन पण सुरू आहे. कारण आमच्या इकडे 2 दिवसाआड नळ येतो आणि कधी उंचावर घर आहे त्यांना पाणी पुरत नाही, कधी आणि दोन दोन, कधी चार चार दिवस नळ येत नाही आणि पाण्याची समस्या खूप आहे. आणि जे पाईपलाईन फुटलेली आहे किंवा जुनाट आहे त्याच्यामुळे पाणी येत नाही आणि कुठं लाईनची व्यवस्था नाही, कुठं खंबे नाही, कुठं वायर गेलेले आहे, कुठं सिमेंट रोड वर झालेले आहे, घरात पाणी घुसते, कुठं नालीच फुटलेली आहे, कुठं नाले फुटलेले आहे, अशा अनेक काही समस्या आहे. पण
बरं, असं म्हटलं जातं की अनेक प्रभाग जे आहेत तिथे दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही आणि राज्य शासनानं साधारण 150 ते 200 कोटी जे आहेत या योजनेसाठी दिले आहेत. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
तो शासन दरबारी मार्ग आम्ही कंप्लेंटा करून, भरपूर ठिकाणी कंप्लेंटा करून शासन दरबारी मांडलेले आहे, पण त्याच्या पाईपलाईनचं टाकीचं काम पुनर्वसन चालू आहे. बरोबर. आणि आमच्या इथं मंगलधाम परिसरात टाकीचं काम चालू असल्यामुळे पाईपलाईनचं काम होणार आहे आणि जो भार आपल्या एका टाकीवर आहे तो भार कमी होणार आणि कमी होऊन तो भार सुरळीत होणार, हे शासन दरबारी आम्ही सांगत आहे.
बरं, तुमच्या प्रभागामध्ये स्लम बराच भाग हा स्लम झोपडपट्टीतला एरिया येतो. त्या भागातले जे घरकुलचे लाभार्थी आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेचे जे लाभार्थी आहेत, इथे लोक प्रशासन नसल्यामुळे ते लाभार्थी वंचित आहेत 4-5 वर्षापासून. तुम्हाला जर संधी दिली तर तुम्ही हा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा, रमाई आवास योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, ह्या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघणार आणि हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
हा जो घरकुलचा प्रश्न आहे, जे काही लोकांकडे जे झोपडपट्टीमध्ये लोक राहतात, समजा बेनोळामध्ये, जवळनगरमध्ये, पंचशील नगरमध्ये, वडपुऱ्यामध्ये, त्यांच्याकडे PR card नाही आहे. PR card नसल्यामुळे त्यांचे घरकुलचे प्रश्न सॉल्व्ह होऊन नाही राहिले आणि घरकुलचे प्रश्न सॉल्व्ह नाही व्हायले आणि PR card नसल्यामुळं ते त्यांना घरकुल भेटून नाही राहिलं आणि घरकुलचे फार्म अर्धवट पडलेले आहे. आणि मी त्याच प्रॉपर्टी लाईनमध्ये काम करत असल्यामुळे PR कार्डचा प्रश्न भूमिलेखच्या माध्यमातून आणि महसूल मंत्री बावनकुळेच्या माध्यमातून मी तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन.
बरं, असं म्हटलं जातं की महानगरपालिकेचा टॅक्स आहे ते अवाढव्य टॅक्स असते, परंतु लोकांना ज्या सुविधा पाहिजेत, पाण्याची सुविधा आहे, चांगलं स्वच्छ पाणी असो, स्वच्छता असो, आरोग्य असो, अंगणवाड्या असो, त्या प्रभागामध्ये नाही आहे. 10 प्रभाग 10मध्ये हा प्रश्न तुम्ही कसा मार्गी लावणार?
जो आपण शासनाला टॅक्स देतो हर वर्षी आणि ह्या वर्षी तर टॅक्स भरपूर झाला. आम्हाला 2000 टॅक्सचा तर 8000 टॅक्स झाला, चौपट टॅक्स वाढला. चौपट टॅक्स असूनही वीज, दिवाबत्ती आणि आपला दिवाबत्तीची कधी बाहेरची लाईट बंद असतो आणि पाणी येत नाही, नेहमी पाणी येत नाही, कंटिन्यू पाणी येत नाही, 2 दिवसात 3 दिवसाआड नळ येतो, त्या समस्या आहे. आणि आपले जे गटार योजना आहे, आपल्या जे गटार योजना पाईपची टाकलेली आहे, ते गटार योजना अजून चालूच केली नाही. जे शिवसेनेच्या काळात चालू केली होती ते अजून बंद आहे. ते गटार योजना जर चालू केली सुरळीत तर तो आपला नालीचा समस्या भरपूर प्रमाणात कमी होतो. आणि ह्या प्रभागाचा जो शिवसेने मागं चालू केलेला तो प्रभाग एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, नगर खात्याच्या माध्यमातून तो गटार योजना चालू झाल्यावर भरपूर प्रश्न सुटण्यात प्रयत्न होईल.
बरं, तुमच्या प्रभागामध्ये अनेक ओपन प्लेसेस आहेत, ज्या सरकारी जागा आहेत, परंतु त्या पद्धतीचे जे सिनियर सिटीजन्स आहेत, वरिष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी खेळण्यासाठी गार्डन नाही. चांगल्या पद्धतीचं गार्डन तुमच्या प्रभागामध्ये व्हावं अशी लोकांची मागणी आहे. तुम्ही ह्या प्रश्न कसा मार्गी लावणार तुम्हाला संधी दिली असता?
जे ओपन स्पेसमध्ये आहे आणि भरपूर ठिकाणी सरकारी दवाखाने ओपन स्पेस लावलेले आहे, पण ते काही दवाखाने ओसाड पडलेले आहे आणि त्यांच्या काही सुरक्षा नाही, त्या भिंत तुटलेल्या आहे. आणि आपण जे वृद्ध वय लोक आपल्या घुमायला जातात त्यांच्या जिमची व्यवस्था करणार आहे, जिमची व्यवस्था करणार आहे आणि जे लेकरासाठी झुले वगैरे, पाळणे वगैरे त्यांची व्यवस्था करणार आहे. आणि जे गार्डन आहे, गार्डन सुरळीत काम करून त्यांना गार्डनची चांगलं पुनर्रचन करून त्यांना गार्डनची व्यवस्था करणार आहे. प्रत्येक गोष्टी, प्रत्येक गार्डन असे वसान पडलेले आहे, कुठेही वाल कंपाऊंड तुटलेले, फुटलेले किंवा ढोरं घुसते, काही घुसते, त्याचं काही देखरेख नाही, कोणी काय त्याच्यावर काही हे नाही, त्याच्यावर निबंध आणून सर्व गोष्टी पद्धतशीर करणार आहे.
बरं, केंद्राची योजना आहे हर घर नल योजना आणि त्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ पाणी मिळावं अशी प्रत्येक सरकारची नळ योजना आहे. तरीही प्रत्येक प्रभागामध्ये RO नाही. सरकारला असं म्हटलं जातं की महानगरपालिकेचा जो बजेट आहे, साधारणतः 1100 कोटी वर्षाचा बजेट आहे. तुम्हाला जर संधी दिली तर सभागृहात तुम्ही हा प्रश्न कसा मांडणार?
कारण हेच विनंती करणार, जय हिंद, जय महाराष्ट्र. जय शिवसेनेचा भगवा ध्वज आपल्या परिसरात, आमच्या बेंदोळा परिसरामध्ये शिवसेनाच होती. आमच्या नगरसेवक पहिले किशोरजी देशमुख आणि भास्करजी काटोले आणि ज्ञानेश्वर मेंढे हा शिवसेनेचा गड होता. गेल्या 20 वर्षापासून आमच्या परिसरामध्ये नगरसेवक नाही आहे. नगरसेवक नसल्यामुळे आमच्या भले दुरवस्था होते. कोण ह्या साईडचा आहे तो कोण त्या साईडचा आहे तो. आणि जे नगरसेवक आहेत तेच ठेकेदार आहे आणि नगरसेवक ठेकेदार असल्यामुळे ते कामं होत नाही. कारण त्यांचे तेच नगरसेवक तेच ठेकेदार असल्यामुळे आमचे वारंवार काम सोडून काम होत नाही. जसं आपण दररोज कामावर जातो तर दररोज कंटिन्यू काम करायला लागते, तसेच साफसफाईवर कंटिन्यू येत नाही. हप्त्यातून दोन दिवसासाठी येत नाही आणि वारंवार गाडी पण कचऱ्याची येत नाही. अशा भरपूर अनेक जवळून प्रकार बघतो. आणि आमच्या वार्डामध्ये आज आता जे शिवसेना शिंदे गटातून आम्ही उमेदवार दाखल केली आहे, शिवसेना धनुष्यबाण ड गटातून, त्यापैकी अ गटातून मालाताई चव्हाण, ब गटातून शिल्पाताई पाचघरे, क गटातून पंकज चौधरी, असे आम्ही चारही उमेदवार विजयी होऊ आणि गुलाल हा आमचाच राहील 15 तारखेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.